नमस्कार. राज्यसेवा पूर्व परीक्षेचे आपण PYQ बघत आहोत. त्यामध्ये आपण आत्तापर्यंत बघितलं आहे नामशेष होणाऱ्या प्रजातीमध्ये एक पहिला प्रश्न बघितलेला, भारतातील प्रजाती प्रकार जोड्या लावांच्या स्वरूपात. आजचा प्रश्न आहे 1952 पूर्वी नष्ट जाहीर केलेल्या प्रजाती. बघा, राज्यसेवा 2 पूर्व परीक्षा 2020मध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. प्रश्न बघा काय आहे, खालीलपैकी कोणत्या प्राण्यांच्या जाती 1952च्या फार पूर्वी नष्ट होणाऱ्या आहेत असे जाहीर करण्यात आले? तर याचं उत्तर काय आहे? अर्थातच आशियन चित्ता. हां, आशियातील चित्ता हे त्याचं उत्तर आहे. बघा, त्याच्याविषयी थोडी माहिती बघून घेऊ. चित्ता प्रकल्प. भारतात एकेकाळी चित्ता या प्राण्यांचा अधिवास होता, परंतु भारतातील शेवटचा चित्ता 1947 साली मारला गेला. 1952मध्ये चित्ता ही प्रजाती भारतात नामशेष म्हणून घोषित करण्यात आली. बघा, शेवटचा चित्ता मारला कोणत्या साली गेला? 1947 साली. हां, 1952मध्ये नामशेष म्हणून घोषित करण्यात आला. भारतीय इतिहासातील नामशेष म्हणून घोषित करण्यात आलेला हा एकमेव मोठा सस्तनशील प्राणी आहे. आज केवळ 5000 चित्ते आफ्रिकेत, 80 चित्ते पूर्व इराणमध्ये शिल्लक आहेत. चित्त्यांच्या पुनर्प्रवेशासाठी मध्य प्रदेश व राजस्थान या दोन राज्यात 3 प्राप्तिस्थाने प्रस्तावित आहेत. शाहगड कुठे? राजस्थानमध्ये. कुनो कुठे? मध्य प्रदेशमध्ये. नौरादेही पण कुठे? मध्य प्रदेशमध्ये. शाहगड राजस्थानमध्ये, कुनो पालपूर मध्य प्रदेश, नौरादेही मध्य प्रदेश. ठीक आहे. बाकी हे जे प्रकल्प आहेत हे मी ट्रिक्सच्या स्वरूपात वनरक्षक भरतीमध्ये तुमचे ऑलरेडी घेतले आहेत. बघा, ही ती ट्रिक आहे ज्याच्यावर मी लाँग व्हिडिओ बनवला आहे. ट्रिक काय आहे? हसीवाम थामीन गेंडेसे हरे हे आदरणीय विठ्ठल बडे सरांचं पुस्तक आहे वनरक्षक प्लॅनर म्हणून, त्याच्यात ही ट्रिक दिलेली आहे. ह फॉर हंगुल प्रकल्प, सी फॉर गीर सिंह प्रकल्प, वा हां हसीवाम वा व्याघ्र प्रकल्प, म फॉर मगर पैदास प्रकल्प, थामीन थामिनी हरिण प्रकल्प, गेंडे म्हणून गेंडा संवर्धन प्रकल्प, गेंडेसे हरे ह फॉर हत्ती प्रकल्प, रे फॉर रेड पांडा प्रकल्प. आणि शेवटचे रिसेंटमधले बघा, प्रोजेक्ट डॉल्फिन आहे 2021चा, चित्ता प्रकल्प आहे 2022चा. हे मी सांगितलं आहे. सिम्बा एक लक्षात ठेवा, सिम्बा, सी फॉर सिंह, बा फॉर 72, 72 1972 साली स्टार्ट झालेला आहे. त्याच्यानंतर लगेच व्याघ्र प्रकल्प घ्यायचा, म्हणजे सिंह प्रकल्प 72, व्याघ्र प्रकल्प 1973, मगर पैदास 1974. हां, आणि सगळ्यात पहिला 1977ला हंगुल प्रकल्प. तर ही ट्रिक थोडी लक्षात ठेवा आणि मी जे सांगितलं तेही लक्षात ठेवा. धन्यवाद.